विधानसभेच्या निवडणुका कधी लागणार? कोण म्हणतंय राष्ट्रपती राजवट लावून निवडणुका लांबणीवर टाकल्या जातील, कोण म्हणतंय नोव्हेंबरमध्ये निवडणुका होतील, तर कोण डिसेंबरचा सुद्धा दावा करतंय. पण यातलं काहीच होणार नाही. पुढच्या महिन्यात म्हणजे अवघ्या एक महिन्याच्या आत निवडणुकांची घोषणा होईल, आचारसंहिता लागू होईल आणि एका महिन्यात संपूर्ण निवडणुकीची प्रक्रिया पार पडून 15 नोव्हेंबरच्या दरम्यान निकाल लागेल. आपण ज्या तारखांबद्दल बोलतोय त्यात 5 ते 6 दिवसांचा फरक पडेल, पण याच दरम्यान महाराष्ट्राच्या विधानसभेच्या निवडणुका होऊ शकतात. आता या दाव्याला नेमका आधार काय, आपण हे कशाच्या जोरावर बोलत आहोत समजून घेऊयात आजच्या या व्हिडिओतनं. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही बघताय BolBhidu. आता याच तारखेला निवडणुका होतील हे समजून घेण्यापूर्वी आता जे दावे केले जात आहेत त्यात किती तथ्य निघतंय ते आधी समजून घेऊयात. सध्या केला जाणारा दावा म्हणजे राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होईल आणि निवडणुका पुढे ढकलल्या जातील. आता हा दावा करताना भाजपच्या फायद्यासाठी भाजप निवडणुका पुढे ढकलेल असं बोललं जातंय, पण निवडणुका जर एखादा महिना पुढे ढकलल्या गेल्या तर भाजपला म्हणावा असा कोणताही फायदा होताना दिसत नाही. उलट राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लावण्याची कृती झाली तर कुठेतरी प्रचारातनं गेलेलं संविधान बदलण्याचं नरेटिव्ह पुन्हा जोर खाऊ शकतं. अगोदरच आपल्या सोयीप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे पक्ष फोडल्याचे आरोप भाजपवरती केले जात आहेत. न्यायालयीन प्रक्रियेबाबत सुद्धा विरोधक प्रश्नचिन्ह निर्माण करतायत. मग अशा वेळी घटनात्मक पळवाट शोधून भाजप जर निवडणुका पुढे ढकलत असेल तर या गोष्टींचा फायदा कमी आणि भाजपला तोटाच अधिक होऊ शकतो. थोडक्यात भाजपच्या फायद्यासाठी भाजप महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका पुढे ढकलेल हे कोणत्याही पातळीवरती शक्य असलेलं दिसत नाही. आता मग मुद्दा राहतो तो म्हणजे प्रोसेसनेच निवडणुका होणार असतील तर त्या कधी आणि कुठल्या तारखेला होतील. राज्यातल्या विधानसभा निवडणुका घेण्याचे अधिकार हे राष्ट्रीय निवडणूक आयोगाकडे असतात. आता केंद्रीय अथवा राष्ट्रीय निवडणूक आयोग हा हरियाणा आणि जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये व्यस्त आहे. या दोन्ही राज्यांच्या निकालांची तारीख आहे 8 ऑक्टोबर. म्हणजेच 8 ऑक्टोबरच्या आत महाराष्ट्राच्या निवडणुका घोषित होणं जवळपास अशक्य असं बोललं जातंय. आता 8 ऑक्टोबरच्या आत निवडणुका घोषित होऊ शकत नाहीत असंही नाहीये, म्हणजे तसा कोणताही नियम अथवा प्रथा नाहीये. फक्त जम्मू काश्मीर हे सेन्सिटिव्ह राज्य असल्यानं जम्मू काश्मीरच्या निवडणुकानंतर महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकाकडे लक्ष केंद्रित केलं जाईल असं निवडणूक आयोगाकडून सुद्धा स्पष्ट करण्यात आलंय. आता आहे ती म्हणजे सोय. इथं दोघांना आपापली सोय पाहावी लागणार आहे. कायदेशीर पातळ्यांवर निवडणूक योग्य वेळेत घेण्याची सोय घेणारी पहिली संस्था आहे ती म्हणजे निवडणूक आयोग. आणि सोयीनं सगळं होईल का हे पाहणारा दुसरा समूह असेल तो म्हणजे महायुती किंवा सत्ताधारी पक्ष.
आता आरोप प्रत्यारोप म्हणून या गोष्टींकडे न पाहता सोयीने निवडणुकांचा कारभार पाहिला जातो, मग सत्ता कोणाचीही असो ही परंपरा राहिलेली आहे. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुका या 7 टप्प्यांमध्ये घेण्याचं कारण सुद्धा सत्ताधारी पक्षाची सोय होती असे आरोप विरोधकांनी केलेले आहेतच की. आता विचार करूया तो म्हणजे निवडणूक आयोगाचा. कायद्याने महाराष्ट्राच्या विधानसभेचं पहिलं अधिवेशन 26 नोव्हेंबरच्या आत व्हावं, म्हणजे 26 नोव्हेंबरला महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेची मुदत संपतीये. तोपर्यंत नव्या सरकारनं दावा ठोकला नाही तर राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते. म्हणजे काय, तर एक तर नवं सरकार 26 नोव्हेंबरच्या आधी यावं अथवा निवडणुका झाल्या, निकाल लागला पण सत्ता स्थापनेचा खेळ 26 नोव्हेंबर पर्यंत सुद्धा जमला नाही तर तिथनं पुढे राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू होऊ शकते. थोडक्यात निवडणूक आयोगाच्या बाजूनं 26 नोव्हेंबरच्या आत आठवडाभर निवडणुकीची प्रोसेस संपावी, म्हणजे कधी तर 15 ते 18 नोव्हेंबर पर्यंत निकाल लागेल अशी तारीख निवडणूक आयोगाला महाराष्ट्राच्या निवडणुकांसाठी काढावी लागणार आहे. आता बघूयात की निवडणूक आयोगानं महाराष्ट्रातल्या मागच्या विधानसभेच्या तारखा नेमक्या कशा काढल्या होत्या आणि किती दिवसांचा कालावधी दिला होता. तर मागच्या म्हणजे 2019च्या टर्ममध्ये 27 सप्टेंबर 2019 ला निवडणूक आयोगानं महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुका डिक्लेअर केल्या होत्या. तारीख डिक्लेअर होते त्या क्षणापासून आचारसंहितेची अंमलबजावणी होते. असो, तर 27 सप्टेंबरला तारखांची घोषणा आणि 24 ऑक्टोबरला निकाल, म्हणजे 27 दिवसांचा कालावधी विधानसभा निवडणुकांसाठी देण्यात आला होता. साधारणपणे 27 दिवस ते 35 दिवस इतका कालावधी निवडणुकांसाठी निवडणूक आयोग यावर्षी देईल असा आपण यावरनं अंदाज लावू शकतो. 26 नोव्हेंबर पर्यंत अधिवेशन व्हायचं असेल तर साधारण एक आठवडा ते 10 दिवस अगोदर निकालाची तारीख असेल, म्हणजे 15 नोव्हेंबरच्या दरम्यान निवडणुकीचा निकाल असेल आणि एक महिन्यांची संपूर्ण निवडणुकांची प्रोसेस गृहीत धरली तर 15 ऑक्टोबरच्या दरम्यान निवडणूक आयोग महाराष्ट्राच्या विधानसभेच्या तारखा जाहीर करू शकतं. आता गेल्या निवडणुकीचं वेळापत्रक पाहिलं तर 27 सप्टेंबर 2019 ला तारखा डिक्लेअर झाल्या होत्या. एकाच टप्प्यात विधानसभेची निवडणूक होती. लगेच 4 ऑक्टोबरला म्हणजे 7 दिवसात उमेदवारी अर्ज भरण्याची शेवटची तारीख होती, तर 7 ऑक्टोबरला उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख होती. उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या तारखेनंतर खरा प्रचार सुरू होतो असं आपण म्हणू शकतो. त्यानंतर 21 ऑक्टोबरला मतदान झालेलं, म्हणजे फक्त 14 दिवस विधानसभेच्या प्रचारासाठी होते. तर मतदान झाल्यानंतर 2 दिवसांचा गॅप ठेवून लगेचच निकालही जाहीर झाले होते. आता गेल्या वेळच्या या शेड्यूलनुसार आपण गेलो तर 15 ऑक्टोबर दरम्यान निवडणुका घोषित केल्या जाऊ शकतात. 22 ऑक्टोबर दरम्यान उमेदवारी अर्ज भरण्याची अंतिम तारीख येऊ शकते. 25 ऑक्टोबर दरम्यान अर्ज माघारी घेण्याची शेवटची तारीख असू शकते. तर 10 ते 12 नोव्हेंबरच्या दरम्यान मतदान आणि 15 नोव्हेंबर दरम्यान निवडणुकांचे निकाल हे लागू शकतात. मागच्या शेड्यूल प्रमाणे एक महिन्याचा कालावधी पाहिला तर ऑक्टोबरच्या मध्यापासून नोव्हेंबरच्या मध्यापर्यंत निवडणुका लागू शकतात. तर नोव्हेंबरच्या दुसऱ्या पंधरवड्यात सत्ता स्थापनेचा खेळ हा महाराष्ट्रात रंगू शकतो. आता हे झालं निवडणूक आयोगाच्या बाजूचं गणित. आता सत्ताधारी पक्षाच्या सोयीचं गणित सुद्धा तितकंच महत्वाचं असेल.
गणपती उत्सव झाल्यानंतर लगेचच निवडणुका लागतील का? तर नाही. निवडणूक आयोगाचं कारण आहे ते म्हणजे जम्मू काश्मीरच्या विधानसभेच्या निवडणुका. पण सत्ताधाऱ्यांचं कारण असेल ते अर्थात नवरात्रोत्सव. नवरात्र म्हणजे देवीचा उत्सव, सोबतच प्रचार करण्याची नामी संधी, अशातच महिला मतदार आणि लाडकी बहीण योजना प्रमोट करण्याची आयती संधी, शिवाय गणेश मंडळ आणि नवरात्र मंडळातनं बेरजा करण्याचं गणित सत्ताधारी पक्ष अजिबात सोडणार नाहीत. म्हणूनच जोपर्यंत नवरात्रोत्सव होत नाही तोपर्यंत तरी महाराष्ट्रातल्या विधानसभा निवडणुका या जाहीर होणार नाहीत. आता सणावारांचं गणित पाहिलं तर 12 ऑक्टोबरला दसरा आहे आणि 31 ऑक्टोबरला दिवाळी, म्हणजे काहीही करून 12 ऑक्टोबरच्या आत निवडणुका जाहीर होणार नाहीत. दिवाळी प्रचाराच्या मध्यावर येत असेल तर दिवाळी वाटपाचा प्रचारात वापर हे सत्ताधाऱ्यांसाठी सोयीचं गणित ठरू शकतं. म्हणजेच दिवाळीनंतर मतदान पण दिवाळी दरम्यान प्रचार हे गणित ठरवून सत्ताधारी सुद्धा 10 ते 12 नोव्हेंबर दरम्यानची मतदानाची तारीख ही ठरवू शकतात. आता निवडणूक आयोग आणि सत्ताधारी पक्ष या दोन्हींकडची गणितं पाहिली तरी आपल्याला कळून येतं की दसरा झाला की विधानसभेच्या निवडणुकांची घोषणा होईल, म्हणजे 12 ऑक्टोबर नंतर कदाचित ती 15 ऑक्टोबरच्या दरम्यान घोषित केली जाईल आणि 26 नोव्हेंबरच्या आत एक आठवड्याचा वेळ देऊन म्हणजेच 15 नोव्हेंबर पर्यंत महाराष्ट्राच्या विधानसभेचा निवडणुका होऊन निकाल हा लागलेला असेल. तुम्हाला काय वाटतं? गेल्या वेळी ज्या पद्धतीने विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक होतं त्याचा अंदाज घेत यंदाच्या विधानसभा निवडणुका नेमक्या कधी पार पडतील, त्या वेळेतच होतील की पुढे जातील, याबद्दलचे तुमचे अंदाज आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.